इचलकरंजी महापालिकेतील अधिकाऱ्यांच्या बदलीचा खेळखंडोबा सुरूच. इचलकरंजी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या बदलीचा खेळखंडोबा सुरूच आहे. आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांची बदली होऊन पल्लवी पाटील यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर काहीच दिवसात म्हणजेच मंगळवारी इचलकरंजीचे उपायुक्त प्रसाद काटकर यांची पुणे महानगरपालिका येथे तर इचलकरंजी उपायुक्त श्रीमती स्मृती पाटील यांची सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत बदली करण्यात आली आहे. नेमक्या या बदल्या कोणत्या कारणातून करण्यात आल्या आहेत हे मात्र स्पष्ट झाले नाही. महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर पहिले प्रशासक म्हणून सुधाकर देशमुख यांनी अत्यंत शिस्तबद्ध कारभार सुरू केला होता. त्यांची देखील अचानकच बदली झाली. त्यानंतर त्यांच्या जागी ओमप्रकाश दिवटे हजर झाले. त्यांची देखील मध्यंतरी बदली झाली. त्यांच्या जागी पल्लवी पाटील यांची नियुक्ती झाली. यावेळी आयुक्त पदाच्या खुर्चीचा खेळखंडोबा सर्वांनीच अनुभवला होता. ओमप्रकाश दिवटे यांनी मॅटमध्ये बदलीला आव्हान दिल्यानंतर कार्यभार त्यांच्याकडेच राहिला होता. मात्र काही महिन्यातच पुन्हा आयुक्त म्हणून पल्लवी पाटील यांची नियुक्ती झाली. त्यांच्या नियुक्तीनंतर काही दिवसातच महापालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर आणि स्मृती पाटील या दोन अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्याने नेमके महापालिकेत चालले काय असावे असं जनतेतून विचारलं जात आहे. Manchester Times मुस्कान मुजावरसह कॅमेरामन मोहन वागवेकर.